नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कळवण, सटाणा, नामपूर, करंजाड, देवळा, वणी, पिंपळगाव बसवंत, मनमाड, लासलगाव तसेच विंचूर येथील आजचे म्हणजे 5 जुलै 2024चे कांदा बाजार भाव. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कळवण येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता 3100 ते 3200 रुपये, सरासरी भाव होता 2950 ते 3050 रुपये, कमीत कमी भाव होता 2800 ते 2900 रुपये, गोल्टा आणि गोल्टी होती 2000 ते 2950 रुपये, तसेच खाद होती 1000 ते 2425 रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती 478 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती सटाणा येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता 2950 ते 3070 रुपये, सरासरी भाव होता 2800 ते 2900 रुपये, कमीत कमी भाव होता 2600 ते 2700 रुपये, तसेच खाद होती 825 ते 1900 रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती 425 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती नामपूर येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता 3000 ते 3130 रुपये, सरासरी भाव होता 2800 ते 2900 रुपये, कमीत कमी भाव होता 2600 ते 2700 रुपये, तसेच खाद होती 1000 ते 1800 रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती 327 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती नामपूर उपबाजार आवार करंजाड येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता 3000 ते 3100 रुपये, सरासरी भाव होता 2750 ते 2900 रुपये, कमीत कमी भाव होता 2600 ते 2700 रुपये, तसेच खाद होती 1000 ते 2000 रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती 232 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती देवळा येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता 3050 ते 3270 रुपये, सरासरी भाव होता 2850 ते 3050 रुपये, कमीत कमी भाव होता 2650 ते 2850 रुपये, गोल्टा आणि गोल्टी होती 1800 ते 2765 रुपये, तसेच खाद होती 1500 ते 2200 रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती 236 नग. पुढची बाजार समिती दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती उपबाजार आवार वणी येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता 3050 ते 3232 रुपये, सरासरी भाव होता 2900 ते 3000 रुपये, कमीत कमी भाव होता 2700 ते 2800 रुपये, तसेच खाद होती 1000 ते 2000 रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती 199 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता 3100 ते 3276 रुपये, सरासरी भाव होता 2850 ते 2950 रुपये, कमीत कमी भाव होता 2650 ते 2750 रुपये, गोल्टा आणि गोल्टी होती 1900 ते 2600 रुपये, तसेच खाद होती 1000 ते 1800 रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती 731 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती मनमाड येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता 3000 ते 3109 रुपये, सरासरी भाव होता 2800 ते 2925 रुपये, कमीत कमी भाव होता 2600 ते 2700 रुपये, तसेच खादोती 800 ते 1865 रुपये. व येथील आजची कांद्याची आवक होती 89 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव येथील आजचे कांदा बाजार भाव. जास्तीत जास्त भाव होता 3100 ते 3233 रुपये, सरासरी भाव होता 2900 ते 3000 रुपये, कमीत कमी भाव होता 2700 ते 2800 रुपये. तसेच खादोती 1102 ते 2200 रुपये. व येथील आजची कांद्याची आवक होती 514 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव उपबाजार आवार विंचूर येथील आजचे कांदा बाजार भाव. जास्तीत जास्त भाव होता 3050 ते 3181 रुपये, सरासरी भाव होता 1950 ते 3050 रुपये, कमीत कमी भाव होता 2700 ते 2800 रुपये. तसेच खादोती 1200 ते 2200 रुपये. व येथील आजची कांद्याची आवक होती 837 नग. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा.
अशा शेतीविषयक नवनवीन योजना व रोजचे कांदा बाजारभाव आणि कांद्याविषयी बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या Shetkari katta या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.